ज्या पद्धतीनं हा तुमच्या उपोषणाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न महत्वाचा आहे, जी कामं तुमची मार्गी लागतायत, अगदी तुमचा नगर पुणे रेल्वेचा मार्ग असेल, गव्हर्नमेंट कॉलेज आणण्याचा मार्ग असेल, पण त्यानंतर असं म्हटलं जातं की कुठेतरी श्रेयवाद असेल किंवा कुठल्या गोष्टींवर भाष्य केलं जातं, तुम्ही त्यावर बोलत नाहीयेत काहीच, मात्र हे काय गोष्टी आहेत?
कसं असतं, मी मी बोलत नाही पण माझा पेपर बोलतो आणि मी ज्या वेळेस मांडणी केली त्यावेळेसच्या घटनाक्रम बोलतात. मला ज्याला कसं असतं, ज्याला कामच नाही करायचं ना, काम न करणारा माणूस बोल घेवडा असतो, तो बोलतो, श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो. पण मला गरज नाही ना. मी ज्यावेळेस मांडणी केली, समज आता माझा रेल्वेचा विषय आला, रेल्वेचा मी खासदार झाल्यानंतर रेल्वे मंत्र्यांना मी सुप्रियाताईंना बरोबर घेऊन रेल्वे मंत्र्यांना भेटलो, परत चार वेळा भेटलो. मी भेटल्यानंतर मी जे पत्र दिलं त्यावेळेस ते प्रेसला आलं, ते व्हायरल झालं. मी नंतर संसदेमध्ये हाऊसमध्ये सुद्धा झिरो आवर्समध्ये विषय मांडला की माझ्या संभाजीनगर, देवगड, शनी शिंगणापूर, नगर, सुपा, रांजणगाव, तुमचं शिक्रापूर आणि पुन्हा अशी रेल्वे मला माझी मंजूर झाली पाहिजे. औद्योगिकरण आणि तीर्थक्षेत्र असा ताळमेळ घालून मी ती मांडणी पण केली, मी पत्र पण दिलेलं आहे. हे सगळ्या उभ्या महाराष्ट्राने नाही, उभ्या देशाने पाहिलं. त्यामुळं श्रेयाचा संबंध नाही. मेडिकलच्या कॉलेजच्या बाबत पहिली मांडणी मी केली, आजपर्यंत काही लोकांनी कधी मांडणी केली का? दाखवायचं पत्र मेडिकल कॉलेजची आम्ही मागणी केली, काय नाही. मी मेडिकल कॉलेजच्या बाबतीत त्या आरोग्य मंत्र्यांना भेटलो, आरोग्य राज्यमंत्र्यांना भेटलो, पत्र दिलं आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस पत्र दिलं ते पत्र सुद्धा मीडिया समोर व्हायरल झालं ना. ते पत्र दिलं, पत्र तर देऊन राहिलो नाही, मी परत हाऊसमध्ये विषय मांडला आणि मला त्यानंतर संबंधित मंत्री महोदयांनी मला पत्र पण दिलं, तुम्ही असं असं पत्र दिलं, तुमचं पत्र आम्ही त्या ठिकाणी त्या पत्राचा विचार करून त्या मेडिकल कॉलेज, बरोबर आहे ना योगी, मेडिकल कॉलेजची तुम्हाला मंजुरी देत आहो असं पत्र पण झालं. त्यामुळं हे श्रेय घेणारे काम करायचं नाही, फक्त बोलबच्चन करणारे पण काही लोक असतात. मी त्याच्यातला नाही, मी काम करणारा माणूस आहे. मी परत कलेक्टर साहेबांना सांगितलं की मेडिकल कॉलेज हे नगरच्या लगत झालं पाहिजे. त्याबाबत मी एक शासन निर्णय सुद्धा दिला, सिव्हिल हॉस्पिटलच्या पाच ते दहा किलोमीटरच्या अंतरावर जर मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. त्यामध्ये माझा एक दुहेरी फायदा असा होता की नगर शहराची सुद्धा ग्रोथ होईल. हे सुद्धा मेडिकल कॉलेज असो, रेल्वे असो, अनेक अनेक अजून महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आमचे आहेत. ते जर आत्ता सांगितले तर ते आताच डफडं वाजवायला सुरुवात करतात.
नक्कीच खासदार साहेब, महत्वाचा विषय हाच आहे. मला तुम्हाला तेच म्हणायचं होतं की ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की मी जेव्हा मेडिकल कॉलेज हे शहरातच असलं पाहिजे याची तुम्ही जे लेटर केलं, ते पाठपुरावा केला, स्थानिक आमदार देखील आता म्हणतात की मेडिकल कॉलेज हे शहरातच असलं पाहिजे, म्हणजे कुठेतरी तुमचीच इच्छा पूर्ण होतीये का?
काय असतं तुम्ही पहा, या जिल्ह्यातील सगळ्या राजकीय पुढाऱ्यांचा एक ट्रेंड पहा. पहिलं पाऊल निलेश लंकेंचं, आणि नंतर माझ्या पावलावर त्यांच्या ऍक्टिव्हिटी चालू होत्यात, हे तुम्ही पहा. पण अं, शेर की झलक सबसे अलग.